आलेली माझी आता.
हाय मंडळी, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आजचा दिवस खूप छान आहे आणि मी एका धार्मिक कार्यक्रमाला आलेली आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे. आपली एक Maharashtra ची संस्कृती आहे आणि ती संस्कृती आपण जतन केली पाहिजे. खरं तर या प्रथा परंपरा हळूहळू लोप पावत चालल्यात. काही ठिकाणी त्याचं पालन होतं, काही ठिकाणी नाही. पण पाहूया, आम्ही जे काही करतोय ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवते. सांगा ताई, आपलं काय चाललेलं आहे आज?
व्यवस्थित बसा तुम्ही. आता एक इथून परड्याचा कार्यक्रम चाललेला आहे.
हां, परड्याचा कार्यक्रम चाललेला आहे.
हा, आता चालू आहे हा परड्या भरण्याचा.
परड्या भरण्याचा कार्यक्रम चालू आहे.
हा,
हां, ते का केला जातो सांगा.
तो का कारण आपले पारंपरिक हे असं आहे, याला गेलं tuljapur ला गेलं ना, तिथून आल्यानंतर ते प्रसाद ते घेऊन आल्यानंतर हे
हां हां, प्रसादाची पूजा करायची आणि परड्यांची पूजा करायची आणि मग प्रसाद वाटायचा.
पूजा करायची. हा, पूजा करायची. हा, मग प्रसाद वाटायचा.
नंतर प्रसाद वाटायचा.
हा, आणि मग हे पाच सुवासनी जीव घालायच्या, त्या पाच परड्या भरायच्या.
किती छान आहे ना. हां हां.
आधी मिठा पिठाने भरायच्या, नंतर धान्याने भरायच्या, कुणी वटी खणा नारळाने भरायच्या, नैवेद्य बिवैद्य ते सगळं.
हं, हं. हां हां. नैवेद्य कोणताही चालतो.
हा हा, गोड नैवेद्य कोणता बी हा नैवेद्य, भाजी भाकरी जरी असले तरी चालते.
गोड गोड नैवेद्य कोणताही, गोड नैवेद्य कोणताही चालतो. हां.
हा,
छान, किती छान ना आपल्याकडे ही परंपरा आहे की कुठेही धार्मिक ठिकाणी स्थळी जाऊन आल्यानंतर, हां, तर हे किती छान आहे म्हणजे एकत्र येण्यासाठी पण.
ही आल्यानंतरच हा कार्यक्रम करायचा. हा हा, आणि ते करावंच लागेल, एकत्र आले हे करतातच आपले इथे.
हां हां, आणि त्यानंतर प्रसाद वाटपाचा कार्यक्रम.
हा, मग काय.
सांगा आता, परडी म्हणजे काय?
परडी म्हणजे हे आपल्या कुलदैवताचं हे ताट असतं.
कुलदैवताचं ताट असतं, त्यामध्ये काय काय आहे?
ताट हा आयला त्याच्यात परसू आहे.
हा, परसू कशाला म्हणताय? हात लावा, परसू कशाला?
परसू हा म्हणजे हा हे परसू आहे, परसू म्हणतात.
हे याला परसू म्हणायचं. हा, खाली बाण.
हा, खाली आहे बाण आहे.
हा, देवीची आयुध ही सगळी, देवाची शस्त्र असं म्हण देवीची.
ही माळ सगळे. हा, हा, ही एक माळ आणि ते ताट.
हा, माळ आणि ताट.
आईला हे ताटाचा मानच असतो.
हे ताटाचा मान असतो अंबाबाईचा.
अंबाबाईचं आहे
आणि नैवेद्य हे सगळं सारखंच आहे याच्यामध्ये.
नैवेद्य.
हो सगळं सारखंच आहे.
हा, सगळं सारखंच आहे. हा
आणि हा प्रसाद.
हा, हे प्रसाद.
आता पूजा केली, आरती झाल्यानंतर, हा नंतर
नंतर ते हो. हा, लावलं दोन दोन वेळा टाकायचं.
आता हे परड्या भरण्याचं काम चाललंय.
आता हे भरण्याचं. हा हा,
आणि या शिऱ्याचं काय करतात म्हणजे ह्याचं?
ते शिरा खावं लागतं.
अच्छा, म्हणजे ज्याचं आहे त्या संबंधित व्यक्तीनेच खायचा की कोणी पण?
हा हा, काय करायचं ते आपण घरी नेलं ना ते मळायचं, पीठ मळायचं आणि त्याचे तीन नैवेद्य करायचे.
हा, पीठ मळून. हा हा, नैवेद्य करायचे. हा
तीन नैवेद्य, एक गाईला, एक कुत्र्याला आणि एक आपल्या देवाला.
हा,
आणि बाकीचं पीठ मळलेलं आपण खायचं, ते बाकी इतरांना द्यायचं नाही.
कोणाला द्यायचं नाही म्हणजे ज्याची परडी घरातले खाऊ शकतात का?
नाही, आपल्या घरात आहे ते खायचं सगळ्यांनी, पण असं असं दुसऱ्यांना म्हणजे कुणी असं म्हणजे
बाहेरच्यांना?
हा घरात बाहेरच्यानी आपल्याला प्रसाद म्हणून जर मागितलं तर द्यायचं खायला.
बाहेरच्यांना नाही.
अच्छा, म्हणजे प्रसाद हे कोणी पण खाऊ शकतं जर म्हणालं तर.
खाऊ शकतो फक्त म्हणजे अशा म्हणजे प्रॉब्लेम असलेल्या
प्रॉब्लेम वाल्याने
हा हा ठीक आहे, ते तर आपण काय सगळेच पालन करतो आपण.
त्यांना नाही द्यायचं. हा हा पाळायचं.
गहू टाका.
गहू याच्यात टाकू का?
हा हा साईडला टाका दोन दोन बाऱ्या आणि प्रसादाचं पिसावर ठेवा थोडा थोडा आणि उरलेला मग वाटून टाका पोरांना.
साईडला मनीषा थोडं गायब झाला. तीनच होत्यात ना चार.
हे किती ना शेतकऱ्याची परंपरा आहे, स्वतः कष्ट करून पिकवलेलं धान्य.
ते आहे
तुम्ही कधी गेला तुळजापूरला?
मला भरायच्यात ना, आम्ही गेलो होतो ना मागच्या महिन्यात.
ते गेले होते दिंडीत, पण लई जणांचे चालले होते ना, मग मी
पण मग मी मंगळवारी तर पौर्णिमा आहे, जमन का वड पूजायचं?
मग काय होतं,
म्हणलं आपण नंतर मग जेवल्या जातं ना, मग ते
निवांत.
भरू का मंगळवारी?
नाहीतर याच्यात त्याच्यात रोज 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 मग आपल्या इथं खाल्लं पाहिजे ना, म्हणून मग लेट होतो.
आहे का नाही? मंगळवारी वडाचा आहे, मग 11:30च्या नंतर आहे वडाचा. आपली पूजा बिजा झाल्यावर.
तुमच्याकडे नाही पूजा करून वगैरे पूजून यायचं आणि परड्या भरायच्या.
हा तसं करू का, सगळं आवरून बिवरून.
हा मग कुठे कुठे लई बाया लगेच.
आणि मग यांच्या वाणीच करतो रस्ता पातीचं आहे का नाही?
हा हा तरी जायचे वर्षातून एकदा का होईना
हा, आता लय छान आहे इथं रस्ता पण.
हा आता गेलो होतो आम्ही, मग म्हणलं
पण चालेल.
दर आता मला करू दे तसं, तू असंच व्हिडिओ धर, मला येऊ दे ना व्हिडिओ.
आता यांनी नेलंय माया लक्षात आलं, म्हणलं रस्ता पातीच करावं आहे का नाही?
नाही आता बरं पाया पडा, हळदी कुंकू लावा.
पाय पडूस मला दोन एक सेकंद भर धर, मग व्हिडिओत मालकीनच नाही म्हणल्यावर मग काय?
हे आधी
हा मी हाय म्हणून लोकांना कळलं पाहिजे ना.
तुम्ही आता प्रसाद ठेवा थोडा थोडा,
हा तसंच करते मी.
प्रसाद ठेवा तुम्ही आता पिसांवर.
प्रसाद ठेवा पिसांवर थोडा थोडा, म्हणजे तुम्ही पूजा करताना त्याच्यात येताना
हा असं होईल ना.
थोडं थोडं पिसांवर ठेवा खाली.
पिसांवर ठेवा
हा
दोनदा दोनदा ठेवू का?
नाही, एकदाच ठेवा प्रसाद, एकदाच ठेवा.
नाही एकदाच ठेवा, प्रसादाचा नाही काही.
हा झालं आमचं शास्त्र.
आणि निवद मांडा मग.
निवड मांडा.
नाही निवत मांडायची बोलते ना.
नाही तुम्ही मांडा.
हा आता शिकावच लागणार आहे.
आणि मग आल्या आपल्या इथं एकच आहेत का तुम्ही?
तुम्ही आणि त्यांनी एकच आहे.
हा नाही चालतंय ना.
हा मांडा साईडला मांडायचं कोटम्यावर.
हाय, याच्यावर मांडा, हाय इथं मांडा.
ये पहिला नैवेद्य कोटमा खंडोबाला.
खंडोबाला, खंडोबाला.
हा
त्याला टोपी उपारणा नाही.
त्यांनी खणा नाही लागणार, साध्या
साध्याच भरलेल्या आहेत ना.
आणि हे परड्याचं
वर ठेवायचं, वर वर वर
वर वर वर साईडला.
याच्यावर
हा गावावर
हा हा गावावर गॅस.
कोरड्याच्या.
ते खाते पोरं माणसं घरी गेल्या प्रसाद म्हणून.
हा नैवेद्य आहे ना, नारळ तूप घालून केलाय आपण.
आता कोण नाही वाटत.
हा ते दुसरा विषयच मिटला,
आता सगळं विसरला आता.
विशेष मिटला आता आमचं तर बाई वर्षानुवर्ष घरचंच करतो.
आता सगळं चांगलं.
हा तुमच्याकडे नेहमी दूध असतं ना.
मी पण घरचंच करते. द्या आता झालं. ओके,
गुड लक.
आता आरतीला सुरुवात होणार आहे.
आई राजा उदे पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची राहुल वांडेल विटेवरी ग माझे माय, बांधील विटेवरी कळस गाडीला सोन्याचा ग माझे माय, गाडीला सोन्याचा, याला सोजीचा फुलवरा ग माझे माय, सोजीचा फुलवरा, फुले आणावा तोडून ग माझे माय, आणावा तोडून, मंगलबाईच्या बागेतून ग माझे माय, बाईच्या बागेतून, याचा हारजी गुंफुनी ग माझे माय, हारजी गुंफुनी, घालू अंबिकीच्या गळ्या ग माझे माय, रेणुकीच्या गळ्या, लावते कापराच्या ज्योती ग माझे माय, कापराच्या ज्योती, ओवाळू आंबाच्या मूर्ती ग माझे माय, देवीच्या मूर्ती, कापूर जळतो सव्वा खंडी ग माझे माय, जळतो सव्वा खंडी, उभी रावळाच्या तोंडी ग माझे माय, देऊळाच्या तोंडी, यावा पर्वत सोडून ग माझे माय, पर्वत सोडून, भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी, तेथे आंबा राज्य करी ग माझे माय, रेणू राज्य करी, शंभू कैलासाचा राजा ग माझे माय, कैलासाचा राजा, याला नमस्कार माझा ग माझे माय, नमस्कार माझा, केली तांदळाची खीर ग माझे माय, साखराची खीर, आंबा जेवून झाली खीर ग माझे माय, जेवून झाली खीर, झाली आरती खल्लस ग माझे माय, आरती खल्लस, देवा भक्ताला उल्हास ग माझे माय, भक्ताला उल्हास, देवा तीर्थाचा गल्लास ग माझे माय, तीर्थाचा गल्लास.
उदे उदे मानाची
आई राजा उदे बोलो तुळजाभवानी माता की जय.
उदे उदे की जय. तिला पाणी फिरवायचं, त्याचा अर्थ काय?
ताटाला देवाला म्हणजे आपण जेवण दिलंय.
खाली.
हा, जेवण दिले, हा पाणी.
तुकडा
मोडे त्याच्यात.
पूर्वीचे आहे ना सगळी लोक जेवताना तसं करायची, जेवताना बाहेर
हा हा जेवताना
असं ताटाला पाणी
घास, हा घास.
ताटाला पाणी फिरवायचं.
त्याचं कारण शास्त्रीय कारण आहे, जेवताना मुंग्या कीटक ताटामध्ये येऊ नये असं शास्त्र शोधायचं.
हा जेवताना त्याच्यातच ठेवू.
हा, त्याच्यातच ठेवायचं.
देवाचं नावाने ते शास्त्र आहे.
नारळ ओवाळून बाहेर
हा, मग प्रत्येक कारणामध्ये शास्त्रीय कारण आहेच.
<laughs> मग हा, मग ते शोधायचं आपण, चांगलं ते करायचं.
कुठे
नारळ ओवाळायचा आणि मग बाहेर फोडायचा, प्रसाद सगळ्यांना द्यायचा.
फोडायचा प्रसाद, सगळ्यांना खायचा.
आणि जे तुळजापूरला जाऊन आलेले आहेत म्हणून हा कार्यक्रम केलेला आहे आमच्या लाडक्या जाऊबाईने.
खाली फोडा.
कुलदैवत आहे आमचं.
कुलदैवत तुळजापूरची, तुळजापूरची Amba Mata म्हणून हा कार्यक्रम करावा लागतो.
तुळजापूरची आई. तुळजापूरला गेलो आणि वर्षातून 6 महिन्यातून एकदा तरी परड्या भरायलाच पाहिजे, आहे का नाही?
तुळजापूरला गेले. हा हा, खरंच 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 खरंच.
आता गाणं आता.
नाही, नाव घेतलं तरी चालेल ना, नाव घेतलं तरी चालेल ना.
मगाशी म्हणले असं म्हणलं असतं.
हा, आता घ्या पटकन नाव
आता काय काय
घ्या घ्या घ्या. हा बाबा.
त्यांना टाकायचंय ना ते.
ए बाई, मला काय येत बाई, जाऊ दे.
अरे रामा, काय खरं नाही. आता मी पण म्हणणार आहे तसंच, मला नाही येत बाई, जा.
घ्या ना, तो येतोय उखाणा, तो घ्यायचा नाही की उखाणा तसे घेत नाही का मग आपण?
हा, म्हणा पटकन. नाही नाही.
राम राज्यात खाल्ले बाण, कृष्ण राज्यात खाल्ले दही, देवीदास पाटलांच्या राज्यात करते इंग्रजीतून सही.
अरे, इंग्रजीतून सही येते पण नाव नव्हतं येत. हा हा.
ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी, गुलाबरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वा, छान.
इंग्लिशमधून चंद्राला म्हणतात मून. रामदेवचं नाव घेते मी कासारांची सून.
ताटांचं पाय पडा, पाणी पडा. हा.
आत घर मध घर मधल्या घरात पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशी कबाशी, कबाशीत कप, कपात घड्याळ, घड्याळात वाजली एक, आता रावांचं नाव घेते बबन खरमाड्याची लेक.
आणि तुमचं घ्या आता.
मस्त. नाही, आपण अजिबात लाजत नाही. एक काय चार नाव.
हा, घ्या मग, घ्या.
कोण आलं?
आलं का? हा, मग हे काय केलेलंच आहे.
मयूर आला.
ताट तयार आहे, तयार आहे ताट.
कोण आले?
पुष्पताई लाव इकडं. लगेच जेवायला नाही बसलो.
बस बाबा, तू तुला ताट केलं तो आईचं वर्ष असं द्यावं लागेल तुला आमच्याकडं.
गोल गोल चेंडू लहान मुलांचा खेळ, बाळासाहेबांचं नाव घेते जेवणाची वेळ.
अरे वा, छान.
फिरवा आता पाणी.
हा,
त्यांना व्हिडिओ करायचा.
व्हिडिओ काढायचा आहे तिला.
हे काय शास्त्र हे ना, जेवताना आसपास मासे येऊ नयेत म्हणून.
घे. घे घे. ए अगं पाणी फिरव ना, म्हणजे तिला व्हिडिओ काढायचा आता.
हा, फिरव.
वैज्ञानिक शास्त्र आहे.
हा, मी कारण शोधत असते, ते पक्क बरोबर आहे.
चला बसा.
वदनी कवळ घेता नाम घ्या,
आई राजा उदे.
वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते
आपल्याला नाही पाहिजे.
हा म्हणलं.
नाम घेता तुकाचे नाही.
आम्हाला कसलं.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ.
आई राजा
उदे उदे.
बसा.
बसा.